स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, कश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
किर्लोस्करवाडी रेल्वे ओव्हरब्रिज कामामुळे रस्त्याचे झाले खंदक, प्रशासन कंत्राटदाराचे दुर्लक्ष. किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन परिसरात रेल्वे ओव्हरब्रिजचे काम सुरू आहे. या रस्त्यावर संततधार पावसामुळे चिखल होऊन मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे कुंडल किर्लोस्करवाडी रस्त्यावरून जे नागरिक आणि वाहने ये जा करतात त्यांना खूप कसरत करावी लागत आहे. त्याकडे रेल्वे प्रशासन आणि कॉन्ट्रॅक्टर ढुंकूनही पाहायला तयार नाहीत. ओव्हरब्रिजच्या कामासाठी उकरलेल्या मातीमुळे आणि पावसामुळे रेल्वे स्थानक परिसरावर अंदाजे दोनशे मीटर अंतरावर चिखल असल्यामुळे येणारी जाणारी दुचाकी वाहने घसरून अनेकदा अपघात झाले आहेत. कुंडल किर्लोस्करवाडी रस्त्यावरून जे शालेय तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी, कामगार, महिला, नागरिक आणि वाहने ये जा करतात त्यांना या चिखलाच्या खंदकातून मार्ग काढणे जिकिरीचे होऊन बसले आहे. या रस्त्याच्या दुर्दशेकडे रेल्वे प्रशासन आणि कॉन्ट्रॅक्टर कानाडोळा करत आहेत. चिखल असल्यामुळे येणारी जाणारी दुचाकी वाहने घसरून अनेकदा अपघात झाले आहेत. रेल्वे स्थानकावरील रेल्वे स्टेशन मास्तर, रेल्वे प्रशासनाचे अधिकारी यांनाही अडचणी दिसतात, परंतु तिकडे कोणी पाहत नाही. या रस्त्याचे काम तत्काळ करण्याची नागरिकांची मागणी आहे.